नमस्कार, मी विद्या गावरे तुम्हा सर्वांचं स्वागत करते सहारा समाचार या डिजिटल माध्यमावर. आकोट येथील श्री शिवाजी महाविद्यालय येथे शिक्षक दिन साजरा. प्राचार्य सुनील पांडे यांच्या दूरदर्शी मार्गदर्शनाखाली आकोट येथील स्थानिक व श्री शिवाजी कला, वाणिज्य व विज्ञान महाविद्यालयातील इंग्रजी विभागाच्या वतीने शिक्षक दिन व स्वातंत्र्य सेनानी श्री गोविंद सिंग किल्लेदार यांच्या जयंती तसेच समर्थ श्री चक्रधर स्वामीच्या अवतरण दिनानिमित्त कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. हा कार्यक्रम डॉक्टर पंजाबराव उपाख्य भाऊसाहेब देशमुख सभागृहात घेण्यात आला. यावेळी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर सुनील पांडे सर यांनी अध्यक्षीय स्थान भूषविले. कार्यक्रमाला प्रमुख वक्ते म्हणून डॉक्टर संतोष कायदे सर, राज्यशास्त्र विभाग प्रमुख व प्रमुख अतिथी म्हणून डॉक्टर विलास तायडे सर, उपप्राचार्य, कला विद्याशाखा प्रमुख हे लाभले. तसेच डॉक्टर अशोक इंगळे सर, प्राध्यापक, मराठी विभाग, डॉक्टर संजय कोल्हे सर, विज्ञान विद्याशाखा प्रमुख व प्राध्यापक गजानन तायडे सर, इंग्रजी विभाग प्रमुख हे व्यासपीठावर उपस्थित होते. सुरुवातीला प्राध्यापक गजानन तायडे सर, इंग्रजी विभाग प्रमुख यांचे प्रास्ताविक भाषण झाले. आपल्या प्रस्तावनेत त्यांनी गोविंदसिंग किल्लेदार यांच्याविषयी माहिती देत डॉक्टर राधाकृष्णन यांच्या जीवनावर प्रकाश टाकला. त्यानंतर आदित्य पडिसपगार, प्रतीक्षा नेवरकर, स्नेहा धानोरकर, अस्मिता सोनखासकर, गुंजन मुरेकर आणि दीपाली अस्वार या विद्यार्थिनींनी भाषण देत सर्व शिक्षकांप्रती आपली कृतज्ञता व्यक्त केली. पुढे डॉक्टर अशोक इंगळे, प्राध्यापक, मराठी विभाग यांनी राधाकृष्णन व समर्थ चक्रधर स्वामीच्या जीवनातील काही महत्त्वाच्या घटनावर प्रकाश टाकत सर्व विद्यार्थ्यांसमोर शिक्षकांचे महत्त्व अधोरेखित केले. प्रमुख वक्ते म्हणून लाभलेले डॉक्टर संतोष कायदे यांनी आपल्या प्रेरक भाषणात शिक्षक दिनानिमित्तील कथा आणि राधाकृष्णन यांचे तत्त्वज्ञान सांगत शिक्षणाबाबतचे मत प्रतिपादन केले. कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर सुनील पांडे सर यांनी डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या जीवनावर कृपापूर्वक सारांश सांगत आदर्श शिक्षकाचे गुण व त्याचे विद्यार्थी जीवनात असलेले महत्त्व याबद्दल उपस्थितांना समृद्ध केले. डॉक्टर पंजाबराव उपाख्य भाऊसाहेब देशमुख सभागृहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाला सर्व शिक्षकवृंद, शिक्षकेतर कर्मचारी व महाविद्यालयातील विद्यार्थिनींना मोठ्या प्रमाणात उपस्थिती दाखवली. या कार्यक्रमाचे यशस्वी सूत्रसंचालन प्राध्यापक ईशान राणे तर आभार प्रदर्शन प्राध्यापक सुधीर दुबे यांनी केले. कार्यक्रम नियोजनात प्राध्यापक ऐश्वर्या चांदेकर, प्राध्यापक शुभम निर्भाते, प्राध्यापक आरती कैथवास, प्राध्यापक प्रतीक्षा नाथे आणि प्राध्यापक श्रीकांत झापर्डे यांनी सहकार्य केले. धन्यवाद.